वर्धापन दिनी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार अतुलदादा म्हात्रे. शेतकरी कामगार पक्षाची तालुकास्तरीय बैठक आज संपन्न झाली. पेण येथे सार्वजनिक विद्यामंदिर सभागृह येथे आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये तालुकास्तरीय नियुक्तपत्र वाटप करण्यात आले व येणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त महत्वाची चर्चा करण्यात आली होती. दोन ऑगस्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. पनवेल या ठिकाणी हजारांच्या संख्येने कार्यकर्ते व महिला वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यातून व महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते येणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये संपूर्ण पेण तालुक्यातील कार्यकर्ते, जिल्ह्याचे कार्यकर्ते या बैठकीमध्ये उपस्थित होते. यावेळी अतुलदादा म्हात्रे, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, महिला अध्यक्ष महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट गौतम पाटील, जिल्हा जिल्हा चिटणीस सुरेश शेठ खैरे, पी डी पाटील, महेंद्र ठाकूर, पेण तालुका सरचिटणीस प्रणाली कानेकर व महिला वर्ग तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra news साठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सर, दोन तारखेला अ, शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ते आज जो पेणमध्ये आम्ही कार्यक्रम घेतला त्याच्या दोन उद्देश होते. एक तर ज्या संघटनात्मक पदनियुक्त्या झालेल्या आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रक देणे याचा विशेष कार्यक्रम आज झाला. त्याचबरोबरीने येत्या दोन तारखेला जो पक्षाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम नवीन पनवेल इथे होणार आहे त्याच्या नियोजनाची देखील आज बैठक होती. आणि सदर कार्यक्रमासाठी पेणमधून जवळजवळ दोन हजारहून अधिक कार्यकर्ते पनवेलला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम म्हणजे पक्षातल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना भेटण्यासाठीचा एक महत्त्वाचं वेळ आणि कालावधी असतो. त्याचबरोबरीने कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा स्फूर्ती निर्माण करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या सगळ्यांसाठी. त्याच्यामुळे विशेष नियोजन करून पेणवाले सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होणार.
तरी पण पेण तालुक्यातून सर किती लोक जाणार?
किमान दोन हजार तरी कार्यकर्ते ह्या कार्यक्रमाला पेणमधून उपस्थित राहतील.
ताई, काय सांगाल, दोन तारखेला शेतकरी कामगार पक्षाचा भव्य मेळावा होणार आहे, त्याबद्दल?
शेतकरी कामगार पक्षाचा भव्य मेळावा, भव्य ह्या शब्दातच भव्यता आलेली आहे. इथे तुमच्या लक्षात येतं की लोक वाट बघत असतात की आम्हाला कधी मेळाव्याला जायला मिळतंय ते. काही वेळा असं होतं की आपल्याला गाड्या भराव्या लागतात, पण शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याला गाड्या भराव्या लागत नाहीत, तर लोक आपोआप स्वतःहूनच निघून येतात. ह्यातच आली आहे त्याच्यातली भव्यता.
आपल्याला पेण तालुक्यासाठी नियुक्त केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे पेण तालुक्यासाठी, त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि महिलांसाठी चांगल्यात चांगलं काम करण्याचे नक्कीच प्रयत्न करेन.